शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, सोबतच पीक विमा मिळावा, यासोबतच विविध शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयापुढे अर्धनग्न मोर्चा काढण्यात आला. हा अर्धनग्न मोर्चा राज्य सरकारच्या दारी जाणार असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन कावरखे तसेच नामदेव पतंगे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. आज हिंगोली येथील शेतकरी अर्धनग्न होऊन मुंबईच्या दिशेने रवाना झाले असून मुंबईमध्ये अर्धनग्न होऊन हजारोच्या संख्येने हा मोर्चा थेट राज्यभवनावर धडकणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले.
मुळातच काय झालं, या हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 3 वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ पडला. इथला शेतकरी कधी अतिवृष्टीने तर कधी दुष्काळाने पिचला गेला. या शेतकऱ्यांना सरकारकडून ठोस मदत अशी मिळाली नाही आणि जे काही शेतकऱ्यांनी आपलं शेत पेरण्याकरिता पीक कर्ज घेतलं होतं, ते अव्वाच्या सव्वा पीक कर्ज या ठिकाणी खूप मोठा बोजा त्याच्या सातबाऱ्यावर, त्याच्या घरादारावर, त्याच्या मुलाबाळावर येऊन ठेपलेला आहे. या अनुषंगाने या सरकारने कर्जमाफीची जी घोषणा केलेली होती, ही कर्जमाफी देणं अपेक्षित होतं. काय झालं, निवडणुका संपल्या, शेतकरी विसरला गेला. ज्या शेतकऱ्याला या ठिकाणी नागडं केलेलं आहे, हे नागडे आम्ही ज्या ठिकाणी सरकारने जे आम्हाला नागडं केलेलं आहे, आम्ही हे नागडे शेतकरी या ठिकाणाहून जिल्हाधिकाऱ्याच्या दारापासून तर मुख्यमंत्र्याच्या दारापर्यंत जात आहोत आणि त्या ठिकाणी सांगणार आहोत की साहेब, शेती करता करता आम्ही कधी उघडे झालो, कधी नागडे झालो, आम्हाला कळालं नाही. तुम्ही काचाच्या बिल्डिंगमध्ये आणि आम्ही या ठिकाणी उघडे आहोत. या ठिकाणी आम्ही तिथं येतोय आणि आल्याच्या नंतर तरी किमान हात जोडून विनंती करतो की मायबाप सरकार, या उघड्या शेतकऱ्याला आता तरी कर्जमाफी द्या, नाहीतर आत्महत्येशिवाय या शेतकऱ्याकडे पर्याय नाही. अनेक शेतकरी हे आपल्या मार्गाने त्या ठिकाणी येतील आणि आल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी मानखुर्द ते मंत्रालय अशी पायीवारी काढणार आहोत. पायीवारी एवढ्यासाठी की मुंबईतल्या जे काही लोक राहतात त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की या महाराष्ट्रातला, या देशातला शेतकरी या ठिकाणी उघडा झालेला आहे.